रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षरात व स्वहस्तलिखित सार्थ ज्ञानेश्वरीबाबत. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, पान क्रमांक 16, ओवी क्रमांक 174 ते 184, श्लोक क्रमांक 25, 26, 27. यामध्ये संदर्भ चित्रासाठी ओवी क्रमांक 178 व 179. ओवी क्रमांक 178, तो अपनाया आपण म्हणे येत काय कवन जाणे, हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे. ही 178 नंबरची ओवी. त्यानंतर 179, ऐसे पुढीलसे घेतू तो सहज जाणे हृदयस्तू, परी उगा असे निवांतू ती या वेळी. याचे निरूपण करताना श्रीकृष्ण आपल्याशी म्हणाले, ह्याच्या मनात काय आले आहे कोण जाणे, परंतु काहीतरी चमत्कारिक आहे खरे. 179चे निरूपण याप्रमाणे. याप्रमाणे पुढील गोष्टीच्या मनात कल्पना करीत असता त्या सर्वांच्या अंतर्यामी राहणाऱ्या भगवंतांनी अर्जुनाच्या मनातील जाणले, परंतु ते काही न बोलता स्तब्धही राहिले. अशा आशयाचे मी चित्र रेखाटले आहे.